डॉ. पी. ए. इनामदार यांच्या नेतृत्वाखालील संस्थेत मागील 40 वर्षापासून अनेक बाबतीत अनियमितता सुरू असून यामधून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे, असा आरोप करत कारवाईच्या मागणीसाठी आमरण उपोषण करण्याचा इशारा युनायटेड नेशन संलग्न इंटरनॅशनल ह्युमन राईट्स अँबॅसिडर संघटनेचे आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सलीम ए. आर. बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. दरम्यान बागवान यांचा हा आरोप हा तद्दन खोटा असून संबंधितांच्या नैराश्यातून हा खुळेपणा आलेला आहे, असे महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तसेच डॉक्टर पी. ए. इनामदार युनिव्हर्सिटीचे कुलपती डॉक्टर पी. ए. इनामदार यांनी म्हटलं आहे. याशिवाय इनामदार यांचे वर्चस्व असलेल्या हाजी गुलाम मोहम्मद ट्रस्ट, मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेसह अन्य संस्थांमध्ये तब्बल 10,000 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा झाला आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी केल्यानंतरही कारवाई करण्यात आलेली नाही, तर काही वेळा न्यायालयीन आदेशातून पळवाट काढण्यात आलेली आहे. डॉक्टर पी. ए. इनामदार यांनी सर्व संस्थेतून राजीनामा द्यावा, अशी मागणी यावेळी बागवान यांनी केली आहे. सलीम बागवान म्हणाले, Maharashtra Cosmopolitan Society Pune register number F 121/1948च्या सभासदांची यादी गायब करून नवीन यादी सादर करून डॉक्टर पी. ए. इनामदार यांनी धर्मदाय आयुक्तांची दिशाभूल केली आहे. या प्रकरणी लष्कर पोलीस ठाण्यात FIR number 0203 दिनांक 9 एप्रिल 2019 रोजी तक्रार दाखल केलेली आहे. मात्र अद्याप त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. ही कारवाई तात्काळ करावी, अशी मागणी बागवान यांनी केली आहे.
मोठा स्कॅन्डल आहे. हा इंटरनॅशनल क्रिमिनल माणूस आहे. त्याचे सगळे लोकांची दिशाभूल करून करोडो रुपयाचा घोटाळा करतोय. तिने सांगितलं, मी 15 रुपये घेऊन विजापूरवरून आलो आहे, माझा 1 रुपयाचा लोन नाही, हे नाही, ते नाही. हे जेवढे विजय माल्य आहेत, बाकीचे लोक आहेत, ते बँकेकडनं पैसे घेऊन पळाले, पण हे बँकेलाच आपला समजून त्याला वापरतोय. 40 वर्षाला लोकांना डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. त्यासाठी मी गेले 7-8 वर्ष झाले त्याच्याची मी हे लढतोय. तर आमचे सारखे लोकांना, आमच्या मुस्लिम धर्मामध्ये सगळे गोरगरीब लोक आहेत, कोणी आवाज उचलत नाही, हे उचलत नाही. ज्यांनी आवाज उचलला त्याला नोटीस पाठवतो, त्याची कंप्लेंट करतो आणि मार्फत त्याला त्याच्यावरती दडपण आणतोय. माझ्यावरती पण बघा, 500 कोटीचं माझे हे आहे का कपॅसिटी माझ्याकडे? मला 500 कोटीचं माझ्यावरती मानहानीचं नोटीस पाठवलं. आता काल त्याला माहीत पडलं की मी इथे पत्रकार परिषद घेतोय, म्हणून तिने काल मला परत हे पाठवलं मानहानीचं की तुम्ही असं तर करू नका म्हणून. म्हणजे हे सगळं एक प्रेशर चांगल्या टॅक्टिक आहे. मी आता हे 15 दिवसात जर ह्यांनी पोलीस प्रशासनांनी, बाकीच्या लोकांनी काय त्याच्यावरती ॲक्शन नाही घेतलं. त्याला इमिडिएटली ते अरेस्ट व्हायला पाहिजे. त्याचे प्रॉपर्टी, त्याचे प्रशासन नेमणूक व्हायला पाहिजे कॉर्पोरेशनमध्ये आणि मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आणि आझम कॅम्पसमध्ये प्रशासन नोंदणी व्हायला पाहिजे. हा याला इमिडिएटली अरेस्ट व्हायला पाहिजे आणि याचा पासपोर्ट जप्त करून त्याची चौकशी करावं, ही माझी आमची मागणी आहे. अदरवाईज नाही झाली तर मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
दरम्यान सलीम बागवान आणि काही असंतुष्ट व्यक्तींनी पत्रकार परिषद घेऊन तद्दन खोटे, बदनामीकारक आरोप केले आहेत. बँकेच्या निवडणुकीदरम्यान आमच्या पॅनलच्या विजयामुळे चिडून असलेले बागवान सोशल मीडिया तसेच पत्रकार परिषद माध्यम वापरून संस्था, बँक तसेच मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असून त्यांना आम्ही डिफर्मेशनची नोटीस पाठवली आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं स्पष्टीकरण महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष डॉ. पी. ए. इनामदार यांनी दिलं आहे.
त्यांनी जे काही सांगितलेलं आहे टोटल धादांत खोटं आहे. ही व्यक्ती ही लुनॅटिक, म्हणजे ज्याला खुळे म्हणतो ना आम्ही, ती आहे. आणि ही व्यक्ती जे काही बोलते त्यामध्ये 11,000 कोटी, 12,000 कोटी बोलतो की नाही तो आम्ही त्याचा घोटाळा केलेला आहे. 5 रुपये मी आयुष्यामध्ये बँकेचे घेतलेले नाही आहेत. इवन एज्युकेशन इन्स्टिट्यूशनमध्ये सुद्धा मी काही अशा स्वरूपामध्ये पैसे घेतलेले नाही आहेत आणि कधी घेणारही नाही. त्याचं कारण काय, त्या त्या स्वरूपामध्ये आम्ही कुठलंही काम केलेलं नाही आणि करणारही नाही आहे. आणि ही व्यक्ती जी आहे ना, ही ल्युनॅटिक ज्याला आपण म्हणतो खुळी आहे ही, केव्हा काय बोलायचं वगैरे काही नाही. आता मीटिंग त्यांनी घ्यावी, कशा स्वरूपामधली मीटिंग आहे ही? 11,000 कोटीचं आम्ही हे केलेलं आहे, म्हटलेलं आहे की नाही त्यांनी? मग त्याच्यासाठी त्यांनी क्लिअर कट पुढं जाऊन आमच्या विरुद्ध हे घेतलं पाहिजे ना, स्टेप्स घेतली पाहिजे होती.